रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
मिरजेत तोतया पोलिसांचा धुमाकूळ, 1.25 लाखाचे दागिने लंपास, अज्ञाताविरोधात महात्मा गांधी पोलिसात गुन्हा दाखल. सांगली जिल्ह्यात तोतया पोलिसांनी सध्या धुमाकूळ घातल्याचं दिसून येत आहे. मिरजेत दोन ज्येष्ठ नागरिकांना पोलीस असल्याची बतावणी करत भामट्यांनी 1.25 लाखाचे दागिने लंपास केले. या प्रकरणी मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले.
मिरजेतील सांगली रस्त्यावरील समर्थ हॉस्पिटल परिसरातून सकाळी 8:30च्या सुमारास सेवानिवृत्त शिक्षक शिवहरी बंडोबा महामुनी वय 86 निघाले होते. त्यावेळी एक जण त्यांच्याजवळ आला. रस्त्याच्या कडेला थोड्याच अंतरावर त्यांना गाठून संशयितानं त्यांना मी पोलीस असल्याचे सांगितले. त्यानंतर त्यांच्या हातातील दोन अंगठ्या आणि गळ्यातील चेन काढून घेतली. त्यानंतर तो भामटा तेथून निघून गेला. त्याने महामुनी यांना नेमकं काय सांगून त्यांच्याकडील दागिने काढून घेतले याची सविस्तर माहिती मिळू शकली नाही. याबाबत महामुनी यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.